Sharad Pawar की अजित पवार कुणाचे आमदार होणार अपात्र? नार्वेकर आज देणार निकाल. शरद पवार गटाच्या आमदारांवर कारवाईची शक्यता, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. भाजपच्या तिन्ही उमेदवारांनी भरला राज्यसभा उमेदवारीसाठी अर्ज. तीनही उमेदवार राज्यसभेवर जाणार असल्याचं जवळपास निश्चित. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांनी भरला अर्ज. कालावधी सुरू असताना देखील फॉर्म भरला, येत्या काळात कळेल, पटेलांचं सूचक विधान. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांनी भरला राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज. अजय चौधरी आणि जितेंद्र आव्हाडांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरत शक्ती प्रदर्शन. देशातील सर्वात मोठा भ्रष्टाचार हा पेटीएममध्ये 27,000 कोटींचा घोटाळा, सुप्रिया सुळेंचा गंभीर आरोप. राज्यातील प्रकल्प गुजरातला जात असताना शिंदे दाढीला हात लावून उत्तर देतात, शिंदेंची नक्कल करत आदित्य ठाकरेंनी काढला चिमटा. छगन भुजबळ आणि कुटुंबियांना मोठा दिलासा, बेनामी संपत्तीच्या संदर्भात दाखल खटला बंद, यापूर्वी हायकोर्टानं देखील रद्द केली होती तक्रार.